नमस्कार मित्रांनो, दररोजच्या स्वयंपाकात वापरला जाणारा कढीपत्ता हा अनेकदा आपण केवळ सजावटीसाठी किंवा चव वाढवण्यासाठी वापरत असतो, पण हा साधासुधा दिसणारा कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती उपयोगी आहे हे फार कमी लोकांना माहीत असतं. आपल्या रोजच्या जेवणात पोह्यापासून ते सांबारपर्यंत कढीपत्त्याचा वापर हा हमखास केला जातो. पण आपण कधी विचार केला आहे का की हा छोटासा साधासुधा दिसणारा कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती मोठं वरदान आहे? आयुर्वेदामध्ये याला सुवासिक औषधी वनस्पतीचं स्थान दिलं गेलं आहे. त्याच्या सुगंधाने केवळ भूक वाढत नाही तर शरीरातील अनेक विकार देखील कमी होतात. आज आपण जाणून घेणार आहोत या साध्या पण प्रभावी कढीपत्त्याचे आरोग्यदायी रहस्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, दक्षिण भारतामध्ये तर कढीपत्त्याला आरोग्यदायी पाने म्हणून ओळखलं जातं. विशेष म्हणजे कढीपत्त्यामध्ये शंभर ग्रॅममध्ये तब्बल आठशे तीस ग्रॅम कॅल्शियम असतं. म्हणजेच काय, हाडांसाठी नैसर्गिक बूस्टर शिवाय यामध्ये आयर्न, फॉस्फरस, व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणामध्ये असतं. कढीपत्ता हा वजन कमी करण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आपलं शरीर यामुळे डिटॉक्स होतं आणि योग्य प्रमाणामध्ये कढीपत्ता खाल्ला तर आपल्याला अनेक फायदे देखील मिळतात. तीळ आणि कढीपत्ता दोन्हीही कॅल्शियमचे उत्कृष्ट स्रोत मानले जातात. एका टेबलस्पून तिळामध्ये ऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तर कढीपत्त्यात त्याचं प्रमाण हे अनेक पटीने अधिक आहे. हे दोन्ही एकत्र भाजून जर तुम्ही चटणी बनवली तर चव आणि पोषण यांचा अप्रतिम समतोल साधला जातो. शिवाय हिवाळ्यामध्ये रोजच्या आहारात ही चटणी घेतल्याने हाडांची ठिसूळता कमी होते. विशेषतः महिलांसाठी हा संगम कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी खूपच फायदेशीर मानला जातो. यानंतर नाचणीसोबत कढीपत्ता. नाचणीला ग्रामीण भागेमध्ये कॅल्शियमचं धान्य असं म्हटलं जातं. शंभर ग्रॅम नाचणीमध्ये जवळपास तीनशे चौवेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. नाचणीचे डोसे, भाकरी किंवा पेस्ट बनवतात. यामध्ये थोडासा भाजलेला कढीपत्ता मिसळल्याने चव वाढतेच, पण त्याचबरोबर हाडांना बळकटी देखील मिळते. दररोज सकाळच्या नाश्त्यात किंवा रात्रीच्या जेवणात नाचणी कढीपत्ता याचा वापर केल्याने दीर्घकाळ कॅल्शियमचं प्रमाण अधिकरित्या वाढतं. पनीर सोबत देखील तुम्ही कढीपत्ता खाऊ शकता. पनीर हे प्रथिन आणि कॅल्शियमचं उत्तम स्रोत आहे. पनीरमध्ये आपल्याला जे गुणधर्म मिळतात, जर आपण पनीर भुर्जी किंवा करी बनवत असाल तर त्यामध्ये परतलेला कढीपत्ता घाला. हा पदार्थ केवळ स्वादिष्ट नाही तर आपल्या हाडांसाठी टॉनिक सारखं काम करत असतो. आणि जे लोक शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी तर हा पदार्थ खूपच चांगला आहे.
कारण या दोन्हीही वस्तू दोन्हीही पदार्थांमधून आपल्याला खनिज मिळतात. यानंतर बदामासोबत कढीपत्ता. बदामामध्ये शंभर ग्रॅममध्ये जवळपास दोनशे सात ग्रॅम कॅल्शियम असतं. त्यातच तसंच त्यामध्ये आरोग्यदायी फॅट्स आणि व्हिटॅमिन ई देखील असतं. कढीपत्त्याच्या पानाबरोबर बदाम वाटून चटणी बनवली किंवा सॅलडवर शिंपडून खाल्लं तरी सुद्धा शरीराला दुहेरी फायदा मिळतो. हे मिश्रण शरीराला ऊर्जा देतं आणि हाडांची घनता वाढवतं. सतत थकवा येणाऱ्या किंवा सांधेदुखीने त्रस्त असलेल्या लोकांसाठी हा उपाय विशेष उपयुक्त आहे. शेवग्याच्या पानासोबत देखील तुम्ही कढीपत्ता खाऊ शकता. शेवग्याच्या पानामध्ये शंभर ग्रॅममध्ये सुमारे चारशे चाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. या पानांमध्ये व्हिटॅमिन ए, सी मुबलक प्रमाणामध्ये असतं. जर शेवग्याची पानं आणि कढीपत्ता एकत्र करून भाजी, डाळ किंवा सूप तयार केलं तर हा पदार्थ शरीरासाठी औषधासारखं काम करतो. नियमित सेवनाने हाडं मजबूत होतात आणि सांध्यातील वेदना कमी होतात. वृद्ध व्यक्तींनी किंवा हाडांच्या तक्रारी असलेल्यांनी हा आहार नक्की घ्यावा. त्यामुळे आता लवकरच थंडी पडणार आहे आणि थंडीमध्ये अनेकांना हाडं दुखणं, सांधे दुखणं, गुडघेदुखीचा त्रास होतो. त्यामुळे हा कढीपत्ता जो सगळ्या बायकांच्या किचनमध्ये असतोच, त्यांनी कढीपत्त्यासोबतच तीळ, शेवग्याची पानं, बदाम आणि मी जे जे पदार्थ सांगितले आहेत ते नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवतोय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.